आमच्या आज माझा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आम्ही आज शिवभोजनाला तिथं आम्ही जलेबी तसं गोडधोडचं आम्ही नियोजन केलं आहे आणि आमच्या क्षेत्रात ठिकठिकाणी अन्नदानाचं काम आहे. आम्ही याच्या आधीही संस्थेमार्फत अनाथ आश्रम तसेच रक्षाबंधनला आपण मुलींचं जे अनाथ आश्रम आहे तिथं रक्षाबंधनला कार्यक्रम आम्ही ठेवत असतो आणि ठिकठिकाणी संस्थेमार्फत काही मुलांचा शिक्षणाचा खर्च आम्ही करत असतो. देवाला एवढीच प्रार्थना आहे आमची की आम्हाला अजून बळ द्यावं आणि आमच्या इथं आलेलं कोणी उपाशी जाऊ नये. आणि तरुणांना एक आव्हान आहे की व्यसनापासून तुम्ही दूर राहा आणि युवा पिढी घडवा.
खुशी चंद्रकांत टोपले यांना वाढदिवसाच्या कोटी.